काय करून राहिली? कर बरं, कर बरं तयारी कर बरं पटकन, कर बरं, आवर आवर पटकन, घे बरं, कर तयारी पटकन, चल पटकन.
बापा बापा कुठं जावं लागतं बापा एवढ्या घाई ना? हा मी आता करंजा लाडू बनवून राहिली, चिवडा बनवून राहिली, तर shantabai कांताबाई येतील नाही काय आता तुम्हाला राखी बांधाले? तर फराळाचं लाव लागत नाही काय? करंजा बनवायला ठेवली मी आणि तयारी कर तयारी कर, चाल चाल चाल. कुठं कुठं नेता मला आता एवढ्या घाई ना?
अरे सोड ते, सोड ते करंजा लाडू करणं सोड, भरून ठेवून दे तसंच्या तसं. चल शांताबाईच्या घरी जाऊ.
हं? शांताबाईच्या घरी कायच्यासाठी बापा? आता shantabai नाही येईन काय तुम्हाला राखी बांधाले? भाऊबीजेले आपण गेलो होतो ना, भाऊबीजेले आपण जाऊ. हा आता त्याले तर आपल्या घरी येवाचा मौका द्या, त्याले तर चान्स द्या आपल्या घरी येवाचा. त्या नाही आले पाहिजे काय आपल्या घरी? आपणच जावा काय त्याच्या घरी? मी काय करा साराले कमी वाटतो का तुम्हाला? हा करा साराले कमी वाटतो का तुम्हाला? आता मी लाडू बनवून दिली ठेवली त्या येईन म्हणून, चिवडा बनवून ठेवली, शंकरपाळे बनवून ठेवली, आता मी करंजा बनवून राहिली का बा? माय shantabai कांताबाई येतील. हा आणि तुम्ही म्हणता चाल शांताबाईच्या घरी काय याच्यासाठी? शांताबाईचा फोन गिन नाही आला का? द्या फोन लावून द्या, मी फोन करतो, बोलाव तुम्ही त्याला ये म्हणतो. हा ना तर
नाही येत, नाही येत ह्या वर्षी नाही येत shantabai कांताबाई नाही येत आपल्या घरी ह्या वर्षी.
काहून बाप्पा काय झालं बापा? मी तर काहीच नाही बोलली बापा. हा आता भाऊबीजेला गेलो होतो, त्यानं केवढा चांगला पाहुणचार केला दोघे बहिणीनं घरी बोलावून, आणि आता येत नाही म्हणते राखी बांधायला. काहून? 2-3 दिवस, 2-3 महिने, 2-3 सालच होतं काय? फक्त 2-3 वर्षच होतं राखी बांधायचं, आता भुलून गेले का आपल्याला? हं? आणि तिकडे ते तिथं सगळ्या भावाच्या घरी तिथं गेले काय?
नाही नाही, असे फालतूचे विचार तुझ्या डोक्यात नको आणू तू, वाईट विचार. काही भुलले गिल्ले नाही कांताबाई shantabai आपल्याला भुलणार नाही कधीच, एवढं तू लक्षात ठेव. अरे पण शांताबाईला नातू झाला म्हणते.
अमाय बाई, काय बोलता हो? शांताबाईले नातू झाला म्हणजे? अमाय <laughs> हे तर लय मोठी खुशीची गोष्ट आहे, मग आनंदाची बातमी आहे. चला चला मग आता चला, मस्त अभिनंदन बी देणं होते आणि तुमची राखी बी बांधणं होते. आता बरोबर आहे मग, बरोबर आहे. शांताबाईचं कुठं जाणं नाही होत, बरोबर आहे, म्हणून नाही आले का shantabai? आणि shantabai संग मग कांताबाई बी नाही आली, ते आहे तिथं शपूट <laughs> नाही का? बरं बरं ठीक आहे ठीक आहे. आता मी जेवढं बनवलं का नाही तेवढं थैलीत भरून घेतो आणि चला. हं? आणि हा हो, मग आपल्याला लेकरासाठी कपडे घ्यावा लागन ना. आता लहान लेकरासाठी कपडे नाही घ्यावा लागन काय? आता पहिल्यांदा भेटायला चाललो होतो.
हो हो, म्हणून म्हणतो तुला लवकर लवकर आवर, कर लवकर लवकर तयारी आणि चल एका दुकानातून कपडे घेऊन घेऊ, ते बारकीसाठी आराध्यासाठी बी घेऊन घेऊ आणि मा बहिणीसाठी साडी घेऊन घेऊ आणि सुनबाईसाठी बी घेऊन घेऊ एक साडी.
अहो काय होते काय, आपण काय हलका भारी होईल का आपलं थोडंसं केल्यानं? चला बसा तुम्ही, मी पटकन ते पॅक करतो. नाही तर असं करा, मी कनी आता पावडर गिवडर लावतो, जरासं तोंड घेऊन धुतो, तेलकट तेलकट झालं ना माझं तोंड, तर जरासं तोंड घेऊन धुतो. तुम्ही कनी ते सगळं म्या केलं का नाही ते सगळं थैलीमध्ये भरा, नेऊन देऊ शांताबाईच्या घरी.
हो जाय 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 पटकन, जाय जाय पटकन, तोंड धुई, जे धुवायचं आहे ते धुई, मी पॅक करतो सगळं.
आहे का नाही आहे घरी? अंदरच तर असन सगळे जण, बाहेरून तर ताला लागलाच नाही, कडीच तर लागली आहे, अंदरच आहे सगळे जण. दरवाजा खोलाले काय होते मग सगळे इले? एवढे जण अंदर असून बी दरवाजा नाही खोलत? हा, जाणून बुजूनच नाही खोलत. मनीषा चाल इथूनच वापस.
अर्जुनजी दमानं, तिकडच्या खोलीत असणार सगळेजण, इकडे हॉलमध्ये नसणार म्हणून दरवाजा खोलत नसणार कदाचित. तुम्ही शांत राहा ना, थोडा वेळ शांत राहा ना. चाल इथूनच, चाल इथूनच असं नको बोला. राखी बांधायला आली ना मी, तर मी राखी बांधूनच जाईन.
जाय मग दरवाजा तोडूनच जाय, दरवाजा तोडून जाय, नाही तर एक काम कर, मरून जाय आणि मग आत्मा बनून जाजो.
अर्जुनजी काय झालंय तुम्हाला? हा, थोडा दरवाजा 5च तर मिनिट झाले ना नाही खोलत आहे तर, आणि एवढा शुभ दिवस आहे आज, शुभ दिवशी तुम्ही असं अनर्थ का बोलता? असं का बोलता तुम्ही काही बाई? हा, असं काही बाई बोलायचं नसते, समजलं का?
जय जय, मला नको ज्ञान सांगू. सगळे दिवस शुभ राहते, कोणताच दिवस आपण शुभ तर आपले दिवस शुभ, काहीच होत नाही. ह्या दिवशी त्या दिवशी काही बोलले ना काही होत नाही. जे उपरवाल्यानं वरच्यावाल्यानं लिहिलं आहे हेच होईल.
ठीक आहे ना, मी सहमत आहे ना तुमच्याशी. मग आता गप्प बसा का?
मनीषा मला एक सांग, तू आताच आताच तुझे आई वडील आहे जिवंत, तरी आपल्याला दरवाजाच्या समोर उभं राहायची गरज पडली, आणि ज्या दिवशी समोर चालून तुझे आई बाबा नाही राहणार त्या दिवशी काय होईल? आताच असं तर मग कसं?
बघू समोरचं समोर बघू, काय गरज पडते काय नाही, समोरचं बघू, आत्ताच बघा ना.
बरोबर बोलली मनीषा तू, आत्ताच्याच बघतो मी, आत्ताच्याच दरवाजापाशी उभा हवा आपण, दरवाजा नाही खोलून राहिलं कोणी, मग समोरचं काय सांगू मी, आत्ताच्याच तर सांगून राहिलो.
बरं गप्प बसा. आई, आई कुठे गेली आई? नाही ना, अ नाही ना, नाही ना, ऐकू नाही येत काय? नाही ना बाई, शांतपणे सॉंग पण ऐकू देत नाही बाई. हा बोला, काय झालं? काय आलं?
काही नाही आलं, दरवाजा वाजून राहिला म्हणतो, दरवाजात आवाज देऊन राहिली मनीषा, आई आई करून तुला ऐकू नाही येऊन राहिलं का?
बाई घ्या ऐकून, मला कसं ऐकू येणार? माझ्या कानात तर डीजे वाजत आहे ना. तुम्हाला आलं ना ऐकू बाई, तर तुम्ही उघडा ना.
इकडे आली तेव्हा ऐकू आलं मले, काय माहित कधीची आवाज देऊन राहिली बिचारी, कधीची नाही ना कधीची नाही, आणि कानात लावून बसली. नाही ना, थोडस तरी असं जिम्मेदारीनं वागत जावा बापा.
बाई मला नका शिकू जिम्मेदारी जबाबदारी, मला सगळं येतंय, ठीक आहे ना? मी आता आहे ना पाहुणी आहे, पाहुणी तुमच्या घरी बाई, ठीक आहे ना? मला एन्जॉय करू द्या. आई जा उघडा दरवाजा, आवाज देते ना मुलगी.
हो हो उघडतो, जवळ बी आले असेल.
आई, कसं ग आई, किती वेळची मी आवाज देत आहे तुला, दरवाजा पण वाजवत आहे, कुठे होतीस ग आई तू? का नाही दरवाजा उघडला?
अमाय मनीषा, मला काही ऐकू नाही आलं हो, मी मांग होती तर मला काही ऐकू नाही आलं. हा, इकडे आली मी तरी मला ऐकू आलं, तर मी खोलली दरवाजा.
मामी, मामी तुम्ही कधी आल्या मामी? मामा आले असन, मामी तर इथेच होते असणार ना. मामी तुम्ही का नाही खोलला दरवाजा?
आले ना दोघे जण आले. हे कानात डीजे लावून बसली होती, ते पाय असं मोठं जातं घेचूड, हो हो काय म्हणते त्याला, हेडफोन ते लावून बसली होती बापा, गाणे वाजवत, तिला काय ऐकू येईन मग? मी आले तर तिला बोलली ऐकू नाही आलं काय हो म्हणलं, एवढ्या वेळची आवाज देऊन राहिली म्हणलं मनीषा म्हणलं, तर मी खोलली बापा मग.
बाई, माझ्या ननद बाईला एवढं पण नाही येत का? हा, हे फोन नाही म्हणतायत का, बेचून म्हणतात? हा, मी गाणे ऐकत होती बाई, मनीषा बाई, मी गाणे ऐकत होती. आणि मनीषा बाई, मी दिल्लीवरून एवढ्या लांबवरून मी येऊन गेले आणि तुम्ही तर इथेच राहता, 2 तासाचा तुमचा रस्ता आहे, तुम्हाला काय एवढा उशीर लागला म्हणा बाई? मामी यांची ड्युटी होती ना बाई, आज हॉलिडे नव्हता का? होता, हॉलिडे होता, पण अर्जंट यांना ड्युटीवर बोलावण्यात आलं म्हणून पण मला पण थांबावं लागलं. मग नंतर मग हे ड्युटीवरून आले तेव्हा मग आम्ही इकडे आलो. बाई हे असंच असते, दूरचे लवकर येतात आणि जवळचे उशिरा येतात, काहीतरी मजबुरी असते ना मामी. सर्वांची लाईफ एकसारखी नसते ना, सर्वांची लाईफ अलग अलग वेगळे वेगळे असते. कोणाच्या लाईफ मध्ये अडचणी येतात, कोणाच्या लाईफ मध्ये नाही येत. तुमच्या लाईफ मध्ये नाही येत असणार अडचणी, माझ्या लाईफ मध्ये खूप अडचणी येतात. बरं आई कुठं गेला अजय?
तुये मामा, तुये बाबा आणि अजय गेले वावरात.
आणि डॉली?
डॉली कुठे आली, तिच्या माहेरातच तर आहे ती. आता जाईन ना अजय तिला घेवाले, तर घेऊन येईन. त्या दिवशी केलता म्हणे त्यानं फोन काल का परवा, म्हणत होती म्हणे की मामाच्या घरी जातो, मग तिकडून येऊन मी फोन करन, तर हो म्हणे मला अजय, तर आता ते फोन करन तर मग ह्या जाईन घेवाले तिले.
हो का?
बरं ठीक आहे मग गंगा, रामलाल, मी निघतो आता. हं?
अमाय ननदबाई, सीताबाई, आजच तर आल्या तुम्ही आणि आता निघतोय म्हणता, आता राहून जा ना, आता बारसं करायचं आहे आता पोरीचं. हा, तिचं बारसं गिरसं केलं म्हणजे मग जाता. तुम्ही काय म्हणत होत्या, आता माई रक्षाबंधन आहे, मा घरी रक्षाबंधन करतो, राखी बांधायला येईन तेव्हा राहीन. आता राहा ना, आता आल्या ना, आता जातो बी.
काय ठिकाण आहे का तू या बारशाचा? काही करतं नातींचं बारसं एक वर्षाची झाल्यावर करतं काय मग? काय मी एक वर्ष राहू का त्या घरी?
नाही नाही सीताबाई, उद्या पक्क, उद्या करतो बारसं, उद्या करून घेऊ बारसं. थांबा, जाऊ नका आज, उद्या बारसं करून घेऊ.
हो सीताबाई थांब ना, किती घाई करतो? सुना पोरं सगळं बरोबर आहे तुझ्या घरी, तरी बी घाई करतो बा घरीच जावाची. काऊन माघारी गमत नाही का तुले? काही वेगळं वेगळं वाटते काय? आई बापाचंच तर घर बाई आहे.
नाही तसं नाही, मला चांगलं लागते, मला इथंच चांगलं लागते आणि तिथेही चांगलं लागते, पण आता समजून घे. हो गंगा, तू जात असतं का तुझ्या भावाच्या घरी? ते तर तुझ्या मायबापाचंच घर आहे ना, तिथं जाऊन राहतं का तू एक एक महिना? आपल्याच घरी राहतं का नाही?
हो सीताबाई, ते बरोबर आहे तुमची गोष्ट. मायबापाच्या घरी लग्न झाल्यावर पोरीले मायबापाच्या घरी नाही गमत, आपल्याच घरी गमते. पण आता सीताबाई 2-4 दिवस थांबून जा, उद्या आपण बारसं करू. उद्या बारसं करू, थांबून जा 2 दिवस, एवढं म्हणतो. मग तुम्हाला कधीच नाही म्हणणार मी राहा म्हणून.
बाई बाई पाय कशी बोलते रामलाल, पाय कशी बोलते, कधीच नाही म्हणणार म्हणते तुम्हाला राहा म्हणून. हा आली तर हाकलून तर नाही देशील बापा.
बोलाची धक तर राहू दे गंगा, काही बोलतो काय?
अहो मी तर मला काही बोललं का वाईटच वाटते खरंच. वहिनी का नाही ननदबाई थांबून जा ना आजच्या दिवस, आता बारसं करून घेऊन मग जा जा.
पाय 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 कशी कोचमली ते. अहो मी मजाक केली, <laughs> मलाही समजलं तू साध्या मतानं बोलली म्हणून.
<laughs> मला वाटलं का तुम्हाला रागत आला बा ननदबाई.
नाही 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 नाही, अशा भडभड बोलक्या माणसाला राग नसते येत, त्या मेन घुम्या कपटी माणसाला राग येत असते, समजलं? आता थांबतो. आता उद्या बारसं गिरसं करू मस्त धूमधडाक्यानं, मस्त जमून नाचन मी मस्त मग नातींच्या वाढदिवसात. हे काय म्हणते बारसं.
हो चला मग ननदबाई, करू तयारी वाढदिवसाची मस्त जोरासोरात.
हो चाल करू.
सगळ्या घरी अगर नंदा भावजया अशा राहिल्या हा तर कोणीच पोरगी दुःखी नाही राहू शकत आणि कोणी वहिनी बी दुःखी नाही होऊ शकत आणि घर बी तुटणार नाही. मस्त.
काय दिलं आई शांतुल्या ना इले कांताले साडी घेतली काय का पैसे दिले?
अजून तर काही नाही घेतलं बापा, काही दिलं नाही अजून, साडी बी नाही ना पैसे बी नाही.
राखी बांधायचीच असन मग. राखी बांधली का कांताना तर?
हो कांतानं तर कधीची राखी बांधली. आणि बिंदू बी आलती वा, बिंदू आलती राखी बांधायला, दोघंही आलते.
अमाय बिंदू आलती काय? गेली बी काय मग, राहिली नाही?
नाही राहिले नाही गड्या, ते काय मामाच्या घरी जातो म्हणे म्हणून, आणि जवळ आले वावरात काम होतं, राय राय म्हणू मी म्हणू शांतुल्या म्हणे. आणि शोभा शोभा नसन म्हणे राय म्हणून, ते म्हणत जाऊ द्या ना जातो म्हणते तर नाही. हो कायले जबरदस्ती करता म्हणे तुम्ही, म्हणे जाऊ द्या ना जाते तर, अशी म्हणे ते बापा. तोंडावरच बोलते टुचकून, कोणाला वाईट वाटन तर काय काय काही विचार करत नाही, बोलते टुचकून.
आई तू कुकडे आहे, कुठं आहे तू? ऐकन गिकन बापा नाही तर महा गोष्टी करते म्हणून.
मी इकडे आहे हो, मा घराकडे आहे मी, आणि कांता तिकडे आहे, कांता आहे तिथं. आता म्हणे आई म्हणे मी भावाला राखी बांधायला आली म्हणे, तर राहतो म्हणे भावाच्याच घरी म्हणे, आहे तिथं कांता, मी इकडे आव म्हणून तर बोलून राहिली का नाही.
हा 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 म्हणून म्हटलं बापा तिथं गीतं असेल तर तिच्या विषयामध्ये नको बोलू बापा म्हणलं, उलिशाचा मोठा करते ते मग राईचा पहाड बनवते ते.
शांताबाई शांताबाई.
अमाय आई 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 ठेवतो मी फोन. हा हे लाला भाऊ आले वाटते. पाय आई पाय, म्या त्याइले फोनही नाही केला पाय, आता मला आठवण आली. हा मला नातू झाला तर मी त्याइले फोन नाही केला आणि पाय आले लाला भाऊ, आता त्याइले माहित झालं असन तर पाय आले. तर आई ठेवतो मी. हा.
हो ठेव ठेव, पाय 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 आले तर पाय दे पाणी गिनी, पाय हात पाय धुवाले, ठेव फोन.
माय बाई पाय बरं लाला भाऊ, मी नाही गेली ह्या वर्षी तर ते आलेच होता पाय बरं.
बापरे लाला भाऊ, मा बाई, मी तर आश्चर्यचकितच झाले तुले पाहून. हा लाला भाऊ, मला वाटलं की तू येतो का नाही येत, तू येशीलच नाही, असं येशीलच नाही, येतो का नाही येत नाही, तू येशीलच नाही असंच वाटलं मला लाला भाऊ. हा, मी नाही आली राखी बांधाले तर तू बी रागा येऊन जाशील, रागा भरशील. हा, ह्या वर्षी नाही आली राखी बांधाले, हा 2 वर्ष बांधली असंच वाटलं मला लाला भाऊ. पण आला बा लाला भाऊ तू, बा लाला भाऊ काय करू, थांब थांब इथंच मी आरतीच करतो आता, तू आरतीच ओवाळतो दरवाजावर.
shantabai राहू दे राहू दे, आरती गिरती नको वाढू बाबा, मी काय देव होय काय?
नाही नाही, तू माया भाऊ राया होय लाला भाऊ, तू माया भाऊ राया होय, तू देवापेक्षा कमी नाही. हो, मापेक्षा मोठा आहे तू, पण देवापेक्षा कमी नाही तू. हा, मी आरती करतो, तू आरती वाढतो मी आता तू.
नाही नाही ननदबाई, राहू द्या, आम्ही साधे सुधे माणसं हो, साधे सुधे सभ्य माणसं हो. देवाची तुलना माणसासंग कधी नाही केली पाहिजे. हा, तुम्ही आम्ही सगळे आपण माणसं हो, देव देव होऊन गेले, माणसं माणसंच राहतील. हा, अशी तुलना कधी नाही करायची. हा, तुमची मनस्थिती समजू शकतो आम्ही, आम्ही दोघंही तुमची मनस्थिती समजू शकतो. तुम्हाला नातू झाला, तुम्ही फोन नाही केला, तुम्हाला हेच वाईट वाटत असेल. हा बरोबर?
हो वहिनी बरोबर, तुम्ही माय मन समजून घेतलं वहिनी, तुम्ही माय मन समजून घेतलं, मला लय वाईट वाटलं. आ जसा आवाज दिला ना लाला भाऊ ना, तसं मला आठवण आली, अरे मला नातू झाला तर मी सांगितलं नाही मा लाला भाऊले. पण लाला भाऊ वहिनी तुम्हीच सांगा, मी एकटी एकटी कुठं कुठं पुरू, हा कोणा कोणाला फोन करू, मायाकडे ध्यानातूनच निसटलं.
बाई तू जराही वाईट वाटून नको घेऊ, आम्ही समजू शकतो. माई लक्ष्मी बी तू वहिनी बी समजू शकते बाई, आम्ही दोघंही समजतो. म्हणून तर मी आलो, मला समजून गेलं shantabai च्या घरी नातू झाला, नवा जीव आला, shantabai आता कुठं जाऊ शकत नाही 1-1.25 महिना, मला समजून गेलं. हे तयारी करत होती shantabai कांताबाई येतील म्हणून लाडू चिवडा आणि आपलं करंजा करत होती. इले म्हटलं ठेवते सगळं भर बॅग मध्ये चाल, तर इले घेऊन फटाफट मी चालू मग राखी बांधून ठेवाले.
हो, म्या लाडू चिवडा शक्करपाडे हे बनवलं होतं, फक्त ते करंजा राहिल्या होत्या बाई बनवायच्या, करंजा बनवतच होती तर हे आले आवाज देवाले, चाल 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 चाल, ते तसंच भरून ठेवलं. लाडू चिवडा न शक्करपाडे हे घेऊन आली मी, जेवढं बनवलं तेवढं घेऊन आली मी.
काय ले आणलं वहिनी लाला भाऊ, काय ले तरी तुम्ही आले ना तेच मला लय मोठं गिफ्ट माझ्यासाठी. हा हे लाडू चिवडा हे काहीच नाही, तुम्ही आले तेवढंच लय आहे, लय समाधान वाटलं मला. हा सख्खा भाऊ तरी नाराज होऊन बसला असता, पण लाला भाऊ तू सख्ख्या भावापेक्षा बी वर्त आहे आज. आज मा नजरेत तुलाही उठला लाला भाऊ. चल अंदर चल, ये लाला भाऊ, या वहिनी चला. पण मी कशी काय बोलली, म्या काऊन फोन नाही केला? मा घरी एवढा मोठा आनंद झाला, एवढी मोठी खुशी आली मा घरी, आणि मी कशी मा भावाले बोलली, कशी बोलली मी मा भावाले, काऊन नाही सांगितलं म्या? मा मा आनंद मा भावाले काऊन नाही सांगितलं म्या? मीच बोलली, दोषी तर मीच आहो.
ननदबाई, तुम्ही कायले वाईट वाटून घेता? आम्हाला काही वाईट नाही वाटलं. डोळे पुसा बरं पहिले, लढू नका. आम्हाला काही वाईट नाही वाटलं आणि काही राग बी नाही आला. मी समजू शकतो, हे बी समजू शकते तुमचे भाऊ बी काय एवढ्या गडबडीत नाही याद राहत, नाही लक्ष राहत, समजते ना आम्हाला. आम्हाला वाईट नाही वाटलं, तुम्ही कायले वाईट वाटून घेता? चला आता घरात चला, अंदर चला, मस्त भावाले राखी बांधा खुशीनं. हा, लढायचं नाही बिलकुल, कोणत्याही परिस्थितीत लढायचं नाही, कोणत्याही परिस्थितीत खुश राहायचं. हा.
खरंच वहिनी, लाला भाऊ तुमच्यासारखे भाऊ आणि वहिनी सगळेले भेटो देव, सगळेले तुमच्यासारखे भाऊ आणि वहिनी देव.
हा बस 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 बाई, कौतुक बंद कर. चल आता घरात घेऊन चाल मले. इथंच उभं ठेवतं काय?
<laughs> नाही नाही लाला भाऊ, चला अंदर चला, या वहिनी. हो, कुठं कुठं घेऊन चालले एवढे मोठे पैसे?
साडी आणायला जातो कांतासाठी.
काय ले साडी आणता काही करून? साडी 500च्या खाली भेटत नाही. 500ची बी साडी घ्यान का नाही ते काही धडाची राहत नाही. उलट म्हणून मा भावानं पाय कशी साडी घेतली, हा असंच म्हणन. त्याच्यापेक्षा साडी गिडी काही घेऊ नका. हा चुपचाप 100 रुपये हाती देऊन द्या.
चुपचाप राह न, तोंड बंद ठेव ना तुझं जरासं, तोंड बंद ठेव ना. कांताबाई बाहेरच बसली आहे कांता. हा तिथं काय वाटन ते ऐकन ती कांता.
बाहेर गेली बाई, बाहेर गेली कांताबाई, म्हणून तर बोलून राहिली मी. इथं थोडी बसली आहे, बाहेर आहे तिकडे अंगणात. ठेवा ते पैसे पुरे, 100 रुपये हाती देऊन द्या. हा 500 रुपयाची साडी घेऊन काही मतलब नाही.
500 रुपयाची नाही घेऊन राहिलो, 1500 2000ची पाहिन मी चांगल्या चांगली साडी. तिच्यासाठी साडी आणली होती, ते बिंदूले दिली. आता तिले आहेच तर नाही, तिले काय देऊ? तर तिच्यासाठी बी तशीच साडी आणतो 1500 2000ची. आणि ह्या वेळेला माहित होतं शांताबाई येणार नाही म्हणून मी एकच साडी आणली होती.
काही गरज नाही म्हणलं ना साडी गिडी घेवायची, ऐकतच नाही मायवाला.
श्रावण,
राहून थांब. काय म्हणते गडे वहिनी, जोर जोरानं कोणाला बोलून राहिली? दादाला बोलते का?
हे पाय शोभा, जास्तीची हुशारी करू नको, मी कमावतो पैसे. माई बहीण राखी बांधायला आली, तिच्यासाठी साडी मी घेईनच. तू नाही ऐकणार, तू नाही कमावत पैसे. हो त्या मायबापाच्या घरून नाही आणली तू गडा. हो मा बहिणीसाठी एक वर्षातून एक वेळाही नाही घेऊ का? चाललो मी, चांगल्या चांगली मस्त 1.5-2 हजाराची साडी आणतो.
काही गरज नाही मोठेपणा दाखवायची फालतूची. हा दादाची फी भरायची आहे ते नाही समजून राहिलं काय? हा पोरीचं भविष्य नाही समजत, त्या बहिणीच्यासाठी साडी समजते का तुम्हाला? हा किती बी करा ना बहिणीसाठी 50,000ची बी साडी घ्या ना तरी नाव नाही घेणं तुमची बहीण. हा घेतलं म्हणून काय झालं म्हणून, मी बी तर राखी बांधली म्हणून अशी म्हणून. मग काय उपकार केला का तुमच्यावर राखी बांधून? ते उपकार करते काय?
बस न बा तिकडे, मा पोरीसाठी लय आहे, म्या लय कमावून ठेवलं मा पोरीसाठी, त्या मायबापावानी नाही आहे. हा शिक्षण नाही शिकवलं पोरीला, 10वी फेल. बस चुपचाप जातो मी, घेऊन येतो साडी.
चला आजीच्या घरी जाऊ. अम्मा हे इथंच होती काय?
कांता कांता,
काय दादा काय झालं? हे मी अंगणात होती, मी अंगणात होती उभी. घरात गरमी गरमी लागते ना, अंगणात होती मी, बसली होती. श्रावण धावत इकडे आला तर मी आली त्याला घेवाले. काहून काय झालं तर?
काही नाही झालं, काहीच नाही झालं. चल बरं बाजारात चल, मस्त तुझ्या आवडीची तुला साडी घेऊन देतो मस्त. तू ज्या साडीवर हात ठेवशील ते साडी तुला घेऊन देईन. ते 5000ची राहो ना 10,000ची राहो. चल चल बाजारात मा संग.
नाही नाही दादा, काय ले साडी गिडी, साडी नाही पाहिजे मला. दादा तुला का असं वाटते काय का आम्ही बहिणी राखी बांधायला येतो तर साडी साडी पैशासाठी येतो? नाही, आम्ही एका प्रेमापोटी येतो राखी बांधायला. हा, ते प्रेम राहू दे फक्त, बहीण भावाच्या मनातलं जे प्रेम राहते पवित्र प्रेम तेच राहू दे फक्त. हे साडी दे, पैसे दे, हे पैशाचा व्यवहार, साडी गुडीचा व्यवहार हे व्यवहाराच्या जागीच कामी येते, प्रेमामध्ये हे सगळं नाही दादा. राहू दे, मला साडी नाही पाहिजे आणि काहीच नाही पाहिजे, काहीच नाही पाहिजे, फक्त तुझे प्रेम पाहिजे मला. हं? फक्त प्रेमानं बोलत जाय, आम्ही आलो तर प्रेमानं बस. आणि आमच्या घरी बी जरासा सालातून दोन वेळा चक्रा टाकत जाय, पाहत जाय, लेकराईसंग बोलत जाय, बस झालं, एवढंच पाहिजे आम्हाला, दुसरं काही नाही पाहिजे. हे पैसे साडी याच्यासाठी नाही आम्ही राखी बांधत.
मी मा खुशीनं घेऊन राहिलो ना तुझ्यासाठी बाई, मला खुशी होईन मी तुझ्यासाठी काही करन तर. मी तुझ्यासाठी घेईन तर मला खुशी होईन. चल मा संग बाजारात, मी घेऊनच देतो बाई. पाय मग तू ऐकशील नाही माय तर मग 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 राखी बांधून भावाला दुखी नको करू, भावापासून गिफ्ट नाही घेशील तर.
दादा असं कर, तू 10 रुपये देऊन दे. हं? 100 रुपये मागा भावाले, कमावता भाऊ आहे का 10 रुपये मागता लेकरावानी बिस्कुट खावाले? 100 रुपये मागा, द्या हो 100 रुपये बाईले, द्या 100 रुपये ननद बाईले. 100 रुपये नाही का ना ननद बाईसाठी?
डब्बल ढोलकी महागीन.
नाही नाही वहिनी, 100 रुपये बी लय होते. हा, 100 तुमच्या घरी 100 रुपयामध्ये तर 2-3 दिवसाचा भाजीपाला येऊन जाईल. 10 रुपये ठीक आहे दादा, 10 रुपये देऊन दे मला, देतोच म्हणतो तर.